विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता अकरावीच्या मराठी युवक भारती या पाठ्यपुस्तकातील उपयोजित मराठी या घटकातील सूत्रसंचालन हा घटक अभ्यासणार आहोत. उपयोजित मराठी या भागामध्ये आपल्याला सूत्रसंचालन, मुद्रित शोधन, अनुवाद, अनुदिनी लेखन आणि रेडिओ जॉकी या भागाचा समावेश या पाठ्यक्रमामध्ये करण्यात आलेला आहे. त्यापैकी यावर्षी अनुवाद हा भाग आपल्या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे. उर्वरित भाग आपण पाहणार आहोत. उपयोजित मराठी म्हणजे मराठी भाषेचा किंवा मराठी भाषेचं ज्ञान घेतलेला अशा व्यक्तीला कोणकोणत्या क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला कार्य करता येतं याचा विचार प्रामुख्यानं यामध्ये केला जातो. त्यामध्ये एक क्षेत्र आहे ते म्हणजे सूत्रसंचालन, ज्याला इंग्रजीमध्ये अँकरिंग असं म्हटलं जातं. अँकरिंग अँकरिंग म्हटलं जातं किंवा सूत्रसंचालन त्याला म्हटलं जातं. जो सू सूत्रसंचालन करतो त्याला सूत्रसंचालक असं म्हटलं जातं. जे हे कार्य करतो तो सूत्रसंचालक आणि ते जे तो कार्य करतो त्याला सूत्रसंचालन असं म्हटलं जातं. मित्रो, आज आधुनिक काळामध्ये सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांगीतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विविध स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हे कार्यक्रम सुनियोजित आणि नीटनेटक्या पद्धतीनं संपन्न होण्यामध्ये या सूत्रसंचालकाची महत्त्वाची भूमिका असते. चांगल्या सूत्रसंचालनामुळं कार्यक्रम देखणा आणि बहारदार होतो. बघा, समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काय कार्यक्रम आयोजित होताना आपल्याला दिसून येतात.
आज वाढदिवसासारखे कार्यक्रम, विवाह सोहळ्यासारखे कार्यक्रम किंवा बक्षीस वितरणासारखे कार्यक्रम किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये असे कार्यक्रम होताना आपल्याला दिसून येतात. म्हणून हे कार्यक्रम सुनियोजित आणि नीटनेटक्या पद्धतीनं होण्यासाठी सूत्रसंचालकाची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. जे कार्यक्रम आयोजित केलेला असतो त्या प्रत्येक कार्यक्रमाचं स्वरूप आणि कालावधी निश्चित असतो. त्याचं प्रतिबिंब आपल्याला कार्यक्रम पत्रिकेमध्ये पाहायला मिळतं. कुठल्याही कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका तयार केली जाते आणि निमंत्रितांना ती पाठवली जाते. कार्यक्रम पत्रिकेतील नियोजनानुसार प्रारंभ करून प्रत्येक टप्प्यावर क्रमबद्ध पद्धतीने निवेदन करत कार्यक्रमाची यशस्वी सांगता करणे म्हणजे सूत्रसंचालन होय. बघा, कार्यक्रम पत्रिकेमध्ये जो कार्यक्रम दिलेला असतो किंवा जो नियोजन दिलेलं असतं त्या प्रत्येक टप्प्यावर क्रमबद्ध पद्धतीनं निवेदक निवेदन करत असतो आणि त्या कार्यक्रमाची यशस्वीपणे सांगता करत असतो. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तो कार्यक्रम कसा कसा पार पाडायचा हे सूत्रसंचालक ठरवत असतो. त्याची भूमिका ही कार्यक्रम पार पाडण्यामध्ये महत्त्वाची असते. म्हणून कार्यक्रमाची मूळ संकल्पना नजरेसमोर ठेवून तो कार्यक्रम एका सूत्रामध्ये बांधत असतो आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रबद्ध संचालन करत असतो. तो सूत्रसंचालक होय किंवा त्याला अँकर असं म्हटलं जातं. कार्यक्रमामध्ये सर्व प्रसंग जे असतात ते कौशल्यानं तो एकत्र बांधतो आणि कार्यक्रम नावाचं चित्र देखणं, अभिरुची संपन्न, परिणामकारक करण्याचं काम सूत्रसंचालक करतो. पहा, त्या ठिकाणी एखादा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ही सूत्रसंचालक किती महत्त्वाचा असतो. त्यासाठी सूत्रसंचालकाच्या अंगी कोणते गुण असले पाहिजेत हे आपल्याला पुढे बघायचं आहे. म्हणून तत्पूर्वी या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असतात ते अतिथी, वक्ते, कलावंत आणि श्रोते. श्रोता म्हणजे ऐकणारा, ऐकणारे, वक्ते बोलणारा, कलावंत किंवा अतिथी जे पाहुणे बोलवलेले असतात ते, त्या ठिकाणी सूत्रसंचालकाची भूमिका दुय्यम असते, परंतु कार्यक्रमाचा आशय नेमकेपणानं पोहोचवण्याची शैली ज्याच्याकडे असते तो सूत्र सूत्रसंचालक तितकाच महत्त्वाचा असतो, कारण तो कार्यक्रमाची गुंफण करतो. त्याचं कौशल्य, निवेदनातील परिणामकारकता यामुळं बोलणारे वक्ते किंवा अतिथी, पाहुणे किंवा गायक यांच्या इतकाच लक्षात राहतो तो सूत्रसंचालक किंवा अँकर. त्यामुळे सूत्रसंचालक हा केवळ या दोन भागातील दुवा नाही, श्रोते किंवा अतिथी, वक्ते आणि यांच्यातला हा दुवा केवळ सूत्रसंचालक नाही, तर एका भागातून दुसऱ्या भागाकडे जाताना सर्व कार्यक्रम चैतन्यमय करणारा तो सूत्रधार असतो. बघा, त्याची तेवढी भूमिका महत्त्वाची असते. कार्यक्रमामध्ये रंगत वाढवण्याचं कार्य सूत्रसंचालक करत असतो. म्हणून कार्यक्रम सुंदर, नेटका आणि अप्रतिम झाला असं श्रोते प्रतिक्रिया देतात तेव्हा ती अप्रत्यक्षपणे सूत्रसंचालकालाच मिळालेली दाद असते. म्हणून या सूत्रसंचालनाचं स्वरूप कशा प्रकारचं असतं ते आपण बघूया. स्वरूप आधुनिक काळामध्ये आपल्या मराठी भाषेचं उत्तम ज्ञान असलेले अनेक सूत्रसंचालक आहेत. त्यामध्ये सुधीर गाडगीळ, त्यानंतर मंगला खाडीलकर, अरुण नुलकर, शैला मुकुंद, प्रदीप भिडे, भाऊ मराठे, उत्तरा मोणे, समीर गुजर जोशी, अशोक हांडे अशा उत्तमोत्तम सूत्रसंचालक म्हणून हे व्यावसायिकदृष्ट्याही कार्य करताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे हे व्यवसायाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे. हा सूत्रसंचालक काय करतो? कार्यक्रमाच्या तपशिलाचा अभ्यास करतो. कशा प्रकारचा कार्यक्रम आहे, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे का बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे की अजून कुठला कार्यक्रम आहे, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कुठला कार्यक्रम आहे, त्याचं नियोजन तो करतो, क्रमनिश्चिती तो लावतो आणि मग त्याच्या शिष्टाचाराचं पालन त्याला करावं लागतं. त्याचबरोबर औपचारिकता निभावणं या गोष्टी त्याला कराव्या लागतात. सभाशास्त्राचं ज्ञान त्याला असावं लागतं. श्रोत्यांची नेमकी नाडी त्याला ओळखता आली पाहिजे.
प्रमुख पाहुण्यांना यायला उशीर झाला तर सूत्रसंचालकाला सुद्धा मधला वेळ असा भरून काढावा लागतो. म्हणून श्रोत्यांच्या मानसशास्त्राची जाण त्याला असावी लागते. फार वेळ श्रोते हे एका जागेवर बसू शकत नाहीत आणि श्रोते हे वक्त्याला ऐकायला आलेले असतात, प्रमुख पाहुण्यांना ऐकायला आलेले असतात. म्हणून सूत्रसंचालकांना योग्य आणि नेमकं बोलणं अपेक्षित असतं. त्याची भाषाशैली, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं ज्ञान, त्याचं कौशल्य, त्याचा हजरजबाबीपणा, या सगळ्या गोष्टी या सूत्रसंचालकाच्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणून वक्त्यांच्या किंवा कलावंताच्या सादरीकरणाचं नेमकं परीक्षण हा सूत्रसंचालक करत असतो, रसग्रहण तो करत असतो. म्हणून या दृष्टिकोनातून सूत्रसंचालन हे एक शास्त्र आहे, याला सायन्स म्हटलं जातं. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा पद्धतशीरपणे अभ्यास करण्याच्या पद्धतीला शास्त्र असं म्हटलं जातं. ही सूत्रसंचालक सुद्धा ही भूमिका अतिशय महत्त्वाची. कार्यक्रमाचं प्रभावीपण हे सूत्रसंचालकावरच अवलंबून असतं. तो काय करतो, नेटका आणि परिणामकारक निवेदन करत असतो. फापट पसारा तो बोलत नाही. फापट पसारा जर तो बोलायला लागला तर श्रोते कंटाळून जातात. आणि आवाजाचा आरोह अवरोह तो करत असतो, एकाच सुरामध्ये तो बोलत नाही. आणि आपल्या शब्दामधून विचार, भावभावनांचे प्रगटीकरण तो करत असतो आणि त्यानं केलं पाहिजे. म्हणजे त्याचे विनाकारण ओढून ताणून बोलणं, स्पष्ट शब्दोच्चार, पूर्ण वाक्यामध्ये निवेदन करणं, नेमकेपणानं बोलणं, श्रोत्यांना कंटाळा येणार नाही याची काळजी घेणं, या गोष्टी सूत्रसंचालकाला पाळाव्या लागतात आणि अपेक्षित परिणाम मग त्यातून साधत असतो. कार्यक्रमामधील तुटकपणा जोडण्याचं काम सूत्रसंचालक करत असतो. अचानक एखाद्या कार्यक्रमामध्ये मध्ये पुन्हा पाहुणे कुणीतरी अचानक आलेले असतात, त्यांचं स्वागत करणं किंवा ऐन वेळेमध्ये कार्यक्रमामध्ये बदल काही झालेला असेल तर त्या बदलाचा उल्लेखसुद्धा त्या ठिकाणी करणं, हा हजरजबाबीपणा त्या सूत्रसंचालकाकडे असलं पाहिजे. मग कार्यक्रमामध्ये रंगत भरण्याचं काम सूत्रसंचालक करत असतो. तो मात्र स्वतः त्या कार्यक्रमामध्ये गुंतत नाही, त्यापासून अलिप्त असतो. पण नेमकं एका भागाकडून दुसऱ्या भागाकडे जाण्याचं, जोडण्याचं काम सूत्रसंचालक करत असतो. श्रोत्यांना रंगवून ठेवण्याचं काम, गुंतवून ठेवण्याचं काम, कार्यक्रमाला गती देण्याचं काम हे सूत्रसंचालक करत असतो. म्हणून या दृष्टिकोनातून हे सूत्रसंचालन ही एक कला आहे. ती त्या सूत्रसंचालकाच्या कलेवर अवलंबून आहे. त्याची वक्तृत्व शैली, त्याची भाषाशैली, त्याचं निवेदन, त्याचं पाठांतर, त्याचा हजरजबाबीपणा, त्याच्या अंगी असलेले गुण आणि कौशल्य या सगळ्या गोष्टीवर सूत्रसंचालकाचा प्रभाव आणि त्या कार्यक्रमाचा ठसा या दृष्टिकोनातून श्रोत्यावर उमटत असतो. केवळ व्यक्तीचा नामोल्लेख किंवा कार्यक्रमाचं निवेदन करणं म्हणजे सूत्रसंचालन नसतं, तर अधूनमधून काही त्याला चारोळ्या व्यक्त करता येतात किंवा एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीची काही ओव्या त्याला सांगता येतात, गीतं त्याला सांगता येतात त्याला किंवा त्याला काही उदाहरणं देता येतात. म्हणून केवळ एखाद्या व्यक्तीचा नामोल्लेख करणं आणि पुढील कार्यक्रमाचं निवेदन करणं म्हणजे सूत्रसंचालन नाही, तर आलेले अतिथी, पाहुणे, कलावंत किंवा वक्ते यांचा परिचय तर करून द्यायचाच आहे, तर त्यांच्या परिचयाबरोबरच कार्यक्रमाचा तपशील त्याला खुबीनं सांगता आला पाहिजे. म्हणजे त्याच्याकडे ती खुबी असली पाहिजे, कौशल्य असले पाहिजे. म्हणून त्याच्या निवेदनाच्या अल्प प्रस्तावनेमधूनच श्रोत्यांची जिज्ञासा वाढली पाहिजे, की श्रोत्यांना वाटलं पाहिजे की आता पुढे काय कार्यक्रम आहे, आणि कलावंताला सादरीकरणासाठी प्रेरणा मिळाली पाहिजे. हे काम सूत्रसंचालक करत असतो. म्हणून नीरस असं व्यक्तिमत्व असं त्याचं असता कामा नये, प्रसन्न आणि प्रफुल्लित व्यक्तिमत्व त्याचं असलं पाहिजे. आवाजातील मंजूळपणा किंवा गोडवा, भाषेचा गोडवा, भाषेतील माधुर्य, भाषेतील रसांचा उपयोग त्याला खुबीनं, कौशल्यानं करता आला पाहिजे. आधुनिक काळामध्ये अनेक अशी क्षेत्र ही सूत्रसंचालकासाठी उपलब्ध आहेत, कारण जिथं जिथं श्रोत्यांसमोर एखादा कार्यक्रम साजरा केला जातो तिथं तिथं सूत्रसंचालकाची भूमिका महत्त्वाची असते. श्रोते म्हणजे ऐकणारे. अनेक प्रसंगी सभा संमेलनं होतात, काही साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि आता एवढ्यापुरतीच सूत्रसंचालकाची व्याप्ती राहिलेली नाही, तर अनेक बैठकामधून, मेळाव्यामधून, परिसंवादातून, चर्चासत्रातून किंवा पारितोषिक वितरण समारंभातून, विवाह सोहळे, वाढदिवस या ठिकाणी सुद्धा सूत्रसंचालकाची भूमिका ही महत्त्वाची ठरते. म्हणून काही क्षेत्र आणि कार्यक्रम आपल्याला सांगता येतील. सामाजिक क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्र, साहित्यिक क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, राजकीय, कला किंवा आरोग्य क्षेत्र, धार्मिक, व्यावसायिक, कौटुंबिक, आकाशवाणी आणि दूरचित्रवाणी, संगीत क्षेत्र अशा क्षेत्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सादर होताना दिसून येतात. उदाहरणार्थ संगीत क्षेत्रामध्ये संगीत महोत्सव आयोजित केले जातात, काही गौरव समारंभ असतात. साहित्य क्षेत्रामध्ये व्याख्यानमाला आयोजित केल्या जातात, काही मेळावे भरले जातात, संमेलनं भरले जातात. क्रीडा क्षेत्रामध्ये विविध स्पर्धा असतात, त्याचं अँकरिंग करणं किंवा परिसंवादामध्ये अँकरिंग करणं करणं किंवा सूत्रसंचालन करणं, एखाद्या थोर व्यक्तीची जयंती, स्मृतिदिन साजरे करणं, चर्चासत्र किंवा एखाद्या कार्यक्रमाचं उद्घाटन समारंभ आयोजित करणं, एक कार्यशाळा, निरोप समारंभ, काव्य मैफिली, वाढदिवस, वर्धापन दिन, विवाह सोहळे अशी अनेक क्षेत्र या सूत्रसंचालकाला पार पाडता येतात किंवा त्यामध्ये तो कार्य करू शकतो. म्हणून आधुनिक काळामध्ये मराठी भाषेचा कौशल्यानं अभ्यास करणं, उत्तम त्याला जाण असणं, भाषेची जाण, त्याचबरोबर हजारी जबाबीपणाची जाण, उत्तम व्यक्तिमत्व, आकर्षक व्यक्तिमत्व, प्रभावी भाषाशैली आणि श्रोत्यांना जिंकण्याची कला, म्हणून तो उत्तम वक्तासुद्धा असला पाहिजे. कारण वक्तृत्व ही एक शैली आहे, तीही त्याच्या अंगी असली पाहिजे असं म्हटलं जातं. म्हणून हा जो व्यवसाय हा आधुनिक काळामध्ये वलयांकित व्यवसाय म्हणून आता नावारूपाला येऊ लागलेला आहे. अनेक श्रेष्ठ दर्जाचे व्यावसायिक किंवा काही लोक मुद्दाम हा व्यवसाय करताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे पूर्ण वेळ ते या सूत्रसंचालनाच्या व्यवसायासाठी अनेकांनी दिलेला आहे. काही पूर्ण वेळ सूत्रसंचालन म्हणून काम करतात, संचालक म्हणून काम करतात, तर काही आपला नोकरी व्यवसाय सांभाळून सूत्रसंचालन करण्याचं कार्य करतायत. म्हणून कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे, त्यामध्ये विविधता कशी आहे, त्याची संख्या, आणि आता आपण पाहतो आधुनिक काळामध्ये दूरचित्रवाहिन्यावर कार्यक्रमाची आपल्याला रेलचेल दिसते. त्यामुळं या सूत्रसंचालनाला आणि सूत्रसंचालकाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे सूत्रसंचालन आता केवळ हौस किंवा छंद राहिलेला नाही, तर तो व्यवसाय होतो आहे. म्हणजे त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकतं किंवा उदरनिर्वाहाचं, रोजगाराचं साधन त्यामध्ये उपलब्ध होऊ शकतं.
म्हणून काही व्यक्तींनी पूर्णवेळ सूत्रसंचालक म्हणून काम करताना या सूत्रसंचालनाला प्रतिष्ठा प्राप्त करून दिलेली आहे. म्हणजे त्याचा वेशभूषा, त्याची केशभूषा किंवा त्याचं व्यक् व्यक्तिमत्व, आकर्षक व्यक्तिमत्व किंवा नेमका हजरजबाबीपणा मग हा आपल्याला दिसून येतो. म्हणून काही जण व्यवसाय नोकरी सांभाळून हा व्यवसाय करतात, तर काही अभिनेते किंवा अभिनेत्री उत उत्कृष्ट सूत्रसंचालक म्हणून आपला ठसा उमटवताना आपला दिसून येतं. आत्ताच मी आपल्याला काही नावं सांगितलं बघा. आपल्या मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी विषयाची जाण असलेले किंवा मराठी कार्यक्रम सादर करणारे काही सु सूत्रसंचालक आहेत. उदाहरणार्थ सुधीर गाडगीळ, मंगला खाडीलकर, अरुण नुलकर, शैला मुकुंद, प्रदीप भिडे, भाऊ मराठे, उत्तरा मोणे, समीर गुजर जोशी, समीरा गुजर जोशी आणि अशोक हांडे. बघा, यासारख्या अशा अनेक नामवंत हे सूत्रसंचालक म्हणून पुढे येत आहेत. सूत्रसंचालक होण्यासाठी काही गोष्टीची पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. पूर्वतयारी, काही गोष्टी त्याला आल्या पाहिजेत. पूर्वतयारी करणं त्याला त्याला म्हटलं जातं किंवा त्याला काही गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे. कोणकोणत्या बाबी त्याच्याकडे असल्या पाहिजेत? त्याच्याकडे वाचन असलं पाहिजे.